हाय यूट्यूब फॅमिली, आम्ही पावभाजी बनवायला लागलो आहे. तर काय काय घेतले मी दाखवते. हे बटाटे आहेत, हे बीट आहे, हा फ्लावर आहे, हे कांदे चॉपरमध्ये आम्ही बारीक करून घेणार आहे, टमाटे आणि ढोबळी मिरची आणि हा पावभाजी मसाला आहे. तर कसं बनवणार आहे आणि कशी झाली ते पण दाखवणार आहे. बाय. आप आम्ही आता बटाटा कुकरमध्ये काय काय शिजायला टाकतोय, बटाटा, फ्लावर आणि हे बीट, हे तीन पदार्थ शिजायला टाकतोय. पाच सहा शिट्ट्या देणार आहे. आणि हे टमाटर, मिरची आणि हा कांदा चॉपरमधून काढून वेगळी फोडणी देणार आहे. मी आता चॉपरमध्ये कांदा, लसूण आणि अद्रक आणि ही ढोबळी मिरची बारीक करायला टाकली. तर हे सगळं मी आता बारीक करून घेते. आता हे टमाटर चॉपरमधून काढायला लागले मी. आता आम्ही फोडणी द्यायला लागलोय. तर त्याच्यामध्ये आम्ही हा कांदा आहे, ह्याच्यातच कांदा, ढोबळी मिरची, लसूण, अद्रक आहे, ते आता फोडणीला टाकायला लागले. ते भाजून झालं की टमाटर टाकणार आहे मी. कांदा, शिमला मिरची वगैरे भाजली, आता टमाटर टाकणार आहे भाजायला. टमाटर, फ्लावर, बीट हे छान सगळं शिजलेलं आहे. तर आता ह्याला मॅश करून घेऊ. तोपर्यंत आपला कांदा हे पण भाजून झालेला आहे. तर इथं मसाला घेतला आहे, हा पावभाजी मसाला आहे, हे लाल तिखट आहे आणि हे धने पावडर आहे. तर आता हे कांदा, टमाटर, शिमला मिरची भाजून झालेली, तर आपण हे मसाले त्याच्यात टाकू. मस्त असं हलवून घेऊया. त्याच्यानंतर ना आपण थोडंसं पाणी घालूया. ह्याच्यावर तरी येऊन जाते पाणी घातल्यावर, मसाला भाजलेला तर थोडंसं उकळू द्यायचं. आलेलं आपल्या तेल सुटलेलं आहे छान आणि कलर पण आलेला आहे मस्त असा. तर आपण त्याच्यात हे टाकून देऊया.
पावभाजी. सगळी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि आपल्याला लागेल तसंच पाणी घ्यायचं. त्याला असा कलर आलेला आहे गुलाबी. आपल्याला कसं लागते तसं आपण मीठ टाकून घ्यायचं. मस्त अशी झालेली आहे आपली पावभाजी. वास पण खूप सुंदर यायला लागला आहे ह्याचा. तुम्ही पण नक्की ट्राय करा अशीच, खूप छान लागते. आपली भाजी तयार झालेली आहे. पाव पण भाजून घेतलेला आहे. तर आपली से आपली ही डिश तयार झालेली आहे. पाव भाजून आणलेत तुपामध्ये. कसे वाटले नक्की सांगा.